ओबीसीना वाटतं का की हा जीआर रद्द झाला पाहिजे? मी आपल्याला विचारतो, ओबीसीना असं वाटतं का की हा जीआर रद्द झाला पाहिजे? मग तुम्ही काय केलं पाहिजे? तुम्ही काय केलं पाहिजे? पहिलं, भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही उमेदवाराला मतदान देता कामा. ओबीसीने खुणगाठ बांधली पाहिजे. काय खुणगाठ बांधली पाहिजे? की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि त्याच्यानंतर महानगरपालिका आहे, या निवडणुकीमध्ये मी भारतीय जनता पक्षाला आणि त्याचे असणारे सहयोगी, त्यांचे सहयोगी कोण आहेत, त्यांचे मित्रपक्ष कोण आहेत, राष्ट्रवादी congress आणि एकनाथ शिंदे यांना यांना काय यांना यांना सुद्धा मी मतदान करणार नाही.